अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक. जिओ पेट्रोल पंपासमोर कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
नमस्कार मंडळी, आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स या ठिकाणी आहोत. आपण यापूर्वीच्या एपिसोडमध्ये पाहिले की पोपटभाऊ कुलथे ज्वेलर्स यांच्या वतीनं या ठिकाणी संपूर्ण राज्यभर खास दिवाळीची ग्राहकांसाठी योजना राबवली गेली. यामध्ये ऑल इंडिया जे सराफ असोसिएशन आहे त्यांनी देखील यामध्ये या स्पॉन्सरशिप केली होती आणि संपूर्ण राज्यभरामध्ये या योजनेला लाखोच्या संख्येने प्रतिसाद मिळाल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. अखेर ही दिवाळी गोड झाली आहे. कर्जतमधील 6 भाग्यवंतांना या ठिकाणी बक्षीस मिळाले आणि त्यांच्या या ठिकाणी दिवाळीचा आनंद द्विगुणित झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. आपण जे या ठिकाणी बक्षीस ज्यांना मिळाले, जे काही ग्राहक आहेत त्यांच्याशी या ठिकाणी आता सर्वप्रथम संवाद साधूया, कारण त्यांना दिवाळीचं गिफ्ट मिळाले आणि त्यांचा आनंद काय आहे हे आपण या ठिकाणी त्यांच्याशी बोलूया. सुपेकर ताई आहेत आपल्या समेत या ठिकाणी. ताई नमस्कार, प्रथम अभिनंदन.
नमस्कार, thank you.
तुम्हाला खूप छान गिफ्ट या ठिकाणी मिळालेले, सुंदर असं म्युझिक तुम्ही हेडफोन ऐकू शकताय आणि त्यावर सर्व काही मिळेल.
Headphones.
सर्वप्रथम अभिनंदन, काय वाटतं बक्षीस मिळाले?
खरं तर खूप आनंद झालाय. पोपट भाऊ कुलथे ज्वेलर्स यांनी हा खूप सुंदर असा उपक्रम राबवलेला आहे. दिवाळीच्या निमित्ताने हा उपक्रम राबवलेला होता. ग्राहकांची खरं तर दिवाळी सार्थकी झाली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण खरेदीच्या सोबत गिफ्ट व्हाउचर सुद्धा मिळालेला आहे. आणि आपल्या जिल्हाभरात म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या आम्ही कर्जतमधून फक्त 6 जण सिलेक्ट झालेलो आहोत. याची संधी आम्हाला फक्त या ज्वेलर्समुळं मिळाली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सगळ्यात पहिल्यांदा ज्वेलर्सचे सांगायचं झालं तर सर्व्हिस खूप छान आणि आम्हाला नेहमीच आवडते, कारण इथे आल्यानंतर वेटिंग करायला अजिबात लागत नाही. आणि सुरुवात म्हणजे अशी झाली की लकी ड्रॉच्या निमित्ताने किंवा BCच्या निमित्ताने सतत येणं जाणं होतं, त्याच्यात हे लकी ड्रॉची माहिती समजली आणि सोबत लकी ड्रॉ लागला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि thank you.
आपण या ठिकाणी ज्यांना बक्षीस मिळाले त्यांच्याशी संवाद साधतोय. सुपेकर ताईंनी सांगितले की अतिशय चांगली आणि सुंदर सेवा, तत्पर सेवा पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांच्याकडे या ठिकाणी मिळते. जवळपास तिसरी पिढी या व्यवसायामध्ये आहे आणि अतिशय विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो तो जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्सचा या ठिकाणी नामोल्लेख केला जातो. आणखी काही विजेते आहेत, त्यांच्याशी या ठिकाणी संवाद. भाभी आहेत आपल्या समेत. काय वाटतं भाभी, बक्षीस मिळाले?
हो, खूप खूप आनंद झाला आम्हाला विशीच्या निमित्ताने आणि सोने खरेदी करण्याच्या निमित्ताने आमचं सारखं येणं जाणं होतं इथं आणि त्याच्यामधून आम्हाला हा लकी ड्रॉ लागला.
बरं,
खूप खूप अभिनंदन म्हणजे पोपटराव कुलते सरांचं आणि त्याच्याद्वारे आम्हाला हे बक्षीस मिळालं.
बक्षीस मिळालं. आपण जर पाहिलं तर सोन्याच्या दुकानामध्ये बक्षीस मिळणं हे जरा थोडंसं वेगळी संकल्पना आहे.
खूप खूप आभारी आहे. हो हो, पहिल्यांदाच आम्हाला हा आनंद भेटतो.
ओके,
आम्ही राहणार पुण्यामध्ये आहे आणि घर आमचं इथं आहे, म्हणून तरी पण आम्ही सोनं खरेदी करण्यासाठी इथेच येतो आणि बिशीसुद्धा इथेच लावतो.
बर बर, वा वा. विचारायला नाही पाहिजे पण काय खरेदी केलं होतं तुम्ही?
हो, आम्ही लहान बाळ झालं आमच्या घरी, तर त्याच्यासाठी घेतलं होतं सोनं.
बर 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 बर, म्हणजे छोटी वस्तू घेतली होती परंतु बक्षीस मोठे मिळाले.
हो हो, छोटी वस्तू घेतली आणि त्याच्यावरती सुद्धा आम्हाला बक्षीस भेटलं.
वा. मंडळी, आपण सूचना अशी होती की तुम्ही काहीही घ्या तरी तुम्हाला बक्षीस देणार आणि अतिशय छोटी वस्तू घेऊन सुद्धा मोठं बक्षीस या ठिकाणी देण्यात आले. दादा आहेत आपल्या समेत, बोलता येत नाही, हरकत नाही आपल्याला.
मला बोलता येत नाही.
उमेश सुनील जाधव पाटेवाडी, तुमचंच नाव आहे का?
हां. हां, माझंच नाव आहे.
बरं बरं बरं, काय मिळालं आहे तुम्हाला?
काय नाही, मला नाही सांगत, आपलं वाचा येत नाही त्यामुळं.
बरं, तुम्ही काय खरेदी केली आहे?
फुलं फुलं केली ते.
अरे वा, कानातले.
हां.
बरं बरं, दिवाळीला.
हां, देवाला.
बरं, आता काय वाटतं, गिफ्ट मिळाले,
आता एक गोष्ट आम्हाला बी जरा आनंदच झाला आहे.
आनंद झाला.
हां.
काय वस्तू आपण कुठेही घेतो पण शेवट बक्षीस.
आम्ही कुठं बी घेतो, पण इथं पहिल्यापासून आमचा लोभ असल्यामुळे आम्ही इथंच राहतो.
बरं बरं बरं, म्हणजे नेहमी ह्याच पिढीमध्ये येत.
इथं केव्हा बी आलो इथंच घेतो. आणि नेहमी नेहमी त्यांच्या वडिलाचा आणि आमचा पहिल्यापासून लोभ आहे, त्यामुळे आमचे सगळे इथंच येते.
किती वर्षांपासून तुम्ही ह्या दुकानात येताय?
लय लय आता आमच्या वर्षाची पार पिढी गेली आमची चुलत्या वडिलांची.
वा, म्हणजे जसं या सुवर्ण पिढीला अनेक वर्ष आहेत, वेगळी परंपरा आहे, तसेच हे ग्राहक आहेत की पिढ्यानपिढ्यापासून या पिढीशी जोडले गेलेले आहेत.
हां. हां.
मंडळी, अजूनही या ठिकाणी काही युवक आहेत, त्यांना या ठिकाणी मला सांगा.
गोरे किरण बाळू.
बरं, गाव कुठलं आहे काय?
आळसुंदे.
बरं, साधारण काय शॉप केलं होतं तुम्ही?
हां.
हो, मी पैंजण खरेदी केलं होतं
हां.
बरं, हां,
आईसाठी. ठीक, चांगला उपक्रम आहे आईसाठी.
कोणासाठी घेतलं? आईसाठी.
हो.
बघा, दिवाळीला आईला गिफ्ट घेतलं होतं पैंजण आणि त्याचं गिफ्ट मिळाले. म्हणजे आपण जे म्हणलं की आपल्या शास्त्रामध्ये आई वडिलांची सेवा केल्यावर नक्कीच फळ मिळतं, तसं फळ ह्यांना मिळलं. काय वाटतं, बक्षीस मिळालं?
ठीक आहे, चांगला आहे आनंद.
बरं, आपण जर पाहिलं की आपण कुठल्याही दुकानात खरेदी करतो पण जनरली असं कोणी बक्षीस देत नाही आणि त्या चांदीवर तर म्हणजे काय आपण पाहतो त्याला काय फारसं हे नसतं.
घेत नाही, हां.
पोपटभाऊ कुलथे सराफनी ही तुम्हाला बक्षीस दिलं, काय कसं वाटतं?
ठीक आहे, आनंद आहे, चांगला आहे, चांगला उपक्रम होता.
बरं, यापुढे आता तुम्ही नेहमी इथे यालच.
हा, इथंच खरेदी करणार.
ओके, आपण पाहिले की ग्राहक अतिशय समाधानाने आनंदाने कुठल्याही व्यवसायाचं जर यश पाहिलं तर जर ग्राहक खुश असेल, जर आनंदी असेल, तो आपल्याकडे वारंवार येत असतो.
चांगलं आहे, चांगलं चांगलं.
आणि हे वैशिष्ट्य पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांनी या ठिकाणी दिल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं.
गाण्याचा गाण्याचा हे तसंच मिळतंय, बक्षीस मिळलंय.
आणि बाबांची थोडंसं घेऊया. बाबा नमस्कार, काय नाव आहे तुमचं सांगा?
माझं नाव
बरं, गाव कुठलं?
आळसुंदा.
बरं, किती वर्ष झालं येत आहे दुकानात?
दुकानात ह्याला जवळजवळ आता 60 एक वर्ष होत आलं म्हणायचं.
असा ग्राहक या ठिकाणी आपल्याला योगायोगाने पाहायला मिळाला की गेली 60 वर्ष झालं, म्हणजे पोपट भाऊंबरोबर ज्या ठिकाणी हे बीज या ठिकाणी रोवलं गेलं त्याची खऱ्या अर्थाने साक्षीदार आहेत. 60 वर्ष झालं हे बाबा आळसुंद्यावर नियमितपणे या पिढीशी जोडले गेले. आपण जर पाहिलं तर आपण सोन्याचा दागिना आणि सोन्याचा व्यवसाय सोन्यासारखा केला तर अशा पद्धतीची सोनं जी म्हणतो आपण खऱ्या अर्थानं ही जुनं ते सोनं, ती ही सोनं ते सोनं जोडलेलं आहे. आता आपण या ठिकाणी या सुवर्ण दालनाचे जे प्रमुख संचालक आहेत अनुशेठ कुलथे त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. खऱ्या अर्थानं दिवाळी गोड अनेकांची केली आहे. या दुकानामध्ये आलं की त्याला काही व्हायला देण्याची तुमची संकल्पना होती, काय योजना होती आणि राज्यभर ही योजना राबवली आणि आता नागरिकांना बक्षीस दिले, सांगा आम्हाला.
प्रथमतः ऑल इंडिया बुलियन असोसिएशन इब्दा म्हणून जे राष्ट्रीय पातळीवर काम करणारी असोसिएशन आहे, तर त्या असोसिएशनच्या मार्फत हा भव्य लकी ड्रॉ करण्यात आला. लाखो बक्षिसं होती त्याच्यात. तर कर्जत तालुक्यातनं, जिल्ह्यातनं आपण एकमेव असं दालन होतं की आपण त्यांच्या लकी ड्रॉमध्ये सहभागी झालो होतो. या लकी ड्रॉचं असं होतं की कुठलाही नियम नाही खरेदीचा आणि कुठलीही अट नाही. तुम्ही अगदी कमीत कमी आता आमच्याकडं भाव वाढल्यामुळे 500 रुपयापासून कमीत कमी वस्तू मिळते, तर ते लाखो बस्त्यापर्यंत खरेद्या झाल्या. मग त्या खरेद्यांवर आम्ही कुठलाही कुणाला नियम, अट, सक्ती कशाचंच काही केलं नव्हतं की तुम्ही इतकी खरेदी करा म्हणजे तुम्हाला कुपन दिलं जाईल, असं काहीच नव्हतं. आपण प्रत्येकाला कुपन दिलं. जी ती कुठलीही छोट्यात छोटी खरेदी, मोठ्यात मोठी खरेदी झाली त्यांना दिलं. त्यातले हे 6 भाग्यवान जे आहेत त्यांना त्यामध्ये लकी ड्रॉमध्ये बक्षीस लागलं. अशा पद्धतीने ते ऑल इंडिया बुलियन असोसिएशनचं मनापासून आभार मानतो की त्यांनी हा ही संधी दिली.
आता हे 6 भाग्यवंत निवडले गेले, आता अशा पद्धतीने राज्यामध्ये सर्व लोकांना बक्षीस दिले.
हो, सगळ्यांना बक्षिसं वाटले जातात. मग तेच आता आपले दसरा ते दिवाळी अशी स्कीम होती, तर हा प्रयोग होता. आता पुढच्या वर्षी अजून मोठ्या आणि दिमाखादारात आपण योजना घेऊन येणार आहोत, लकी ड्रॉ करणार आहोत की ज्यामध्ये अख्ख्या कर्जत तालुक्यात, नगर जिल्ह्यामध्ये अशी योजना कोणीच आणली नाही. अशा पद्धतीने आपण पुढचा दिवाळी आणि दसरा साजरा करणार आहोत.
तर प्रेक्षक हो, पुढच्या वर्षी याही पेक्षा धमाकेदार दिवाळीच्या योजना या ठिकाणी येणार आहे. आता मलाही उत्सुकता आहे की अनुशेठ पुढच्या वर्षी काय करतात. त्यांचं म्हणणं आहे की खऱ्या अर्थाने दिवाळीचा तो धमाकाच असणार आहे. आता मलाही त्या धमाक्याची उत्सुकता आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑल इंडिया ज्वेलर्स असोसिएशनने जो बक्षीस योजना या ठिकाणी राबवली, तिची जी कर्जतचे 6 लाभार्थी होते त्यांना या ठिकाणी बक्षीस दिलं गेले.
त्यांची दिवाळी गोड झाली आहे. अनेकांना या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे होतं की तुम्ही 500 रुपयाची खरेदी केली तरी कुठलीही नियम अटी काही नाही आणि बक्षीस मिळणार, शेवट नशिबाचा भाग आहे. आणि 6 जण भाग्यवंत या ठिकाणी बक्षीस मिळणारे झालेले आहेत, त्यांना बक्षीस मिळालेले आहे. आणि पोपट भाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांनी पुन्हा एकदा आपला नावलौकिक या ठिकाणी जोपासला आहे. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, अतिशय विश्वासार्हची सुवर्ण पिढी म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यामधील पोपट भाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स या ठिकाणी नावलौकिक आहे. आपणही वारंवार या ठिकाणी येऊन आपला विश्वास आणि आनंद निश्चितपणे द्विगुणित करावा. धन्यवाद.
हा, निघाला तशी घेतो, निघालो 5 मिनिटात.
उघडच आहे.